Ajit पवारांच्या पुण्यामधल्या जनसंवादावर गुलाबी रंगाची छाप पुन्हा एकदा दिसून आली आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवारांनी अगदी स्वतःच्या जॅकेटपासून ते निवडणुकीतल्या प्रचारापर्यंत सर्व ठिकाणी गुलाबी रंगाचा वापर करा केलेला होता. त्यानंतर मात्र हा गुलाबी रंग फारसा दिसला नाही, मात्र आता पुन्हा एकदा पुण्यामधल्या जनता दरबारामध्ये गुलाबी रंगाचा वापर केल्याचं दिसून आलंय. जनता दरबारच्या आधी काही स्टॉल्स बाहेर लावण्यात आलेले होते आणि हे सर्व स्टॉल्सची स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पाहणी केली आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आज दादांनी इकडे सोलापुरात हडपसर भागात थेट ही जनसंवाद मेळावा म्हणूया किंवा एक शिबिर म्हणूया, म्हणजे ज्याला आपण जनता दरबार म्हणू शकतो, तसे ते आयोजित केलेले. पण याच्यावर सगळी छाप जी आहे ती त्या एजन्सीचीच आपल्याला बघायला मिळते. सगळं गुलाबी आपल्याला मग सगळे बोर्ड गुलाबी, सगळे असे प्रत्येक सेक्शनचे सगळे अधिकाऱ्यांचे स्टॉल लावलेत. हे सर ऑनलाईन ऑनलाईन याची जे काही नागरिकांच्या तक्रारी आहेत, म्हणजे त्यांच्या तक्रार अर्ज असते ते ऑलरेडी ऑनलाईन नोंदवून घेतले गेलेत आणि त्यांचे इथं स्टॉल लावून त्यांचे इथं निराकरण केले जाणार आहे. आणि ह्या सगळ्या स्टॉलला दादा स्वतः भेटी देत आहेत. मग एकूण काय, पुन्हा एकदा दादाच्या इमेज बिल्डिंगसाठी एजन्सी कामाला लागले असं म्हणलं तर इथं वावगं ठरणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसे, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.